22 सप्टेंबरपासून लागू होणाऱ्या जीएसटी सुधारणांचा थेट लाभ लघुउद्योजक आणि सर्वसामान्यांना होणार आहे. त्यामुळे राज्यभरात आनंदाचं वातावरण आहे. अहिल्यानगरमधल्या नागरिकांनीही या सुधारणांचं स्वागत केलं आहे.
बाबत तो ज्या धोरण अवलंबिलेला आहे किंवा जीएसटी कपात करण्याचा जो निर्णय घेतलेला आहे तो एकदम योग्य पद्धतीने घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांचे स्वागतच करतो. त्यामुळे आमच्याही व्यवसायात वाढ होऊन आमच्या नफ्यातही वाढ होईल आणि आमची व्यवसाय वृद्धी वाढेल.
केंद्र सरकारने जो जीएसटी करता निर्णय घेतलेला आहे त्याच्यात कीटकनाशके आणि खते जे 12% होती ती 5% आणलेली आहे आणि जे बायो कीटकनाशके आहेत ती 18%तली 5% आणलेली आहे. त्याचा भविष्यात शेतकऱ्यांना फायदा होणार आहे आणि ह्याच्यामुळं शेतकऱ्यांचा खर्चात बचत होईल.
अभिनंदन करते मोदी सरकारचं, निर्मला मॅडमचं, केंद्र सरकारचं. जीएसटीच्या बाबतीमध्ये खूप चांगला असा ऐतिहासिक निर्णय झालेला आहे, क्रांतिकारी निर्णय झालेला आहे. महिलांचं जीवनमान उंचावलं गेलेलं आहे, शालेय वस्तू स्वस्त झालेल्या आहेत आणि जे विकार आहेत, व्यसन आहे.